मंद्रुपच्या विकासासाठी सरपंच पदाच्या उमेदवार कलावती खंदारे यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आवाहन सहकारमंत्री सुभाष देशमुख यांनी केलं.
मंद्रुपचे विश्वनाथ हिरेमठ यांचं जात प्रमाणपत्र नसल्यानं त्यांचं सरपंचपद रद्द झालंय. यामुळं दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप ग्रामपंचायत सरपंच पदाची फेरनिवडणूक लागली आहे. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप अशी तिरंगी लढत लागली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपकडून मंद्रुप ग्रामविकास आघाडीच्या सरपंच पदाच्या उमेदवार कलावती खंदारे यांच्या प्रचारार्थ सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आढावा घेतला. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, गौरीशंकर मेंडगुदले, मळसिद्ध मुगळे, सूर्यकांत ख्याडे, रामचंद्र वाडकर, रेवणसिद्ध मेहत्रे उपस्थित होते. दरम्यान सहकार मंत्री सुभाष देशमुख म्हणाले की मंद्रुपच्या विकासासाठी सर्वांनी एकजूट करून मंद्रुप ग्रामविकास आघाडीच्या सरपंच पदाच्या उमेदवार कलावती खंदारे यांना निवडून द्यावं.
त्यांचाही आत्मविश्वास खूप दांडगा वाटायला लागलेला आहे. त्यांच्या हाताखाली शिकलेले अनेक विद्यार्थी भेटल्यावर सांगतात की मॅडम तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे. पण मॅडम तुम्हाला विनंती करायची आहे, हे जरी खरं असलं तर ह्या कार्यकर्त्याला जोडून द्या आणि त्या त्या ठिकाणचे आपल्या बूथ प्रमुख असतील, पन्ना प्रमुख असतील, त्या सर्वांना तुम्ही जोडून द्या आणि त्यांचं मतात परिवर्तन करण्याची ही ताकद, क्षमता या माझ्या सर्व कार्यकर्त्या बंधूंच्या हातात आहे. ग्रामपंचायत ही एकट्या खंदारे मॅडमसाठी नाही, मुगळेसाठी नाही, गौरीशंकरसाठी नाही, सुभाष देशमुखसाठी नाही किंवा इथं बसलेल्या व्यासपीठावर ह्याच्यासाठी कुणासाठी नाही. ही ग्रामपंचायत तुमच्यासाठी, विकासासाठी आहे. वाटतं की मी तुम्हाला विनंती करणार आहे, आमच्या गावचा कारभार कुणाला द्यायचा? एक शिक्षिका आहे, अनेक लोकांना विद्यार्थ्याला घडवलेला आहे, तिच्यामध्ये एक समाजसेवा करायची इच्छाशक्ती असती. सुदैवाने नुकतंच निवृत्त झालेले आहे, वेळ भरपूर आहे आणि ह्या स-, कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता विद्यार्थी डोळ्यासमोर ठेवलेला आहे आणि हा देश घडवणारा विद्यार्थी त्यांनी घडवलेला आहे. मला असं वाटतं की ग्रामपंचायतचा कारभार सुद्धा जर आपण असा दिला तर आमचं भवितव्य उज्ज्वल आहे.
या प्रसंगी मंद्रुप येथील मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.